लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया स्वागत शेतकरी संघटनेचे नेते खोत यांच्यावर हल्ला करण्याचा या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयातून साहेब त्यांच्याशी बोलले आणि फोन आला उद्याच्याला ते उद्याच्या बैठकीची तारीख वगैरे कळवणार आहेत की काही गोशाळा चांगल्या आहेत पण काही गोशाळा शेतकऱ्यांचे जनावराचे तुरुंग झाले ते धंदा करायसाठी काही लोकांनी गोशाळा काढलेल्या आहेत कारण बोललं तर आपल्यावर अटॅक होईल भीतीमुळे मी गोशाळेत गेल्यावर अटॅक करायला पोलीस असताना अटॅक करायला किती निर्डवलेले सराईत गुन्हेगार यामध्ये आहेत आदरणीय कदम साहेब पोलीस उपायुक्त उपायुक्त हो, आदरणीय कदम साहेब असतील या इंचार्ज आमचे परमार साहेब असतील दायगडे साहेब असतील पोलीस प्रशासना आम्हाने चांगलं सहकार्य केलेलं होतं या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयातून साहेब त्यांच्याशी बोलले आणि फोन आला उद्याच्याला ते आम्हाने बैठकीची तारीख वगैरे कळवणार आहेत राज्यातले जे शेतकरी नेते आहेत या सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित करण्याचं मान्य झालेलं आहे किंवा बोलवत आहेत बाहेर पावसामध्ये बसण्यामागची माझी भूमिका एक होती की राज्यातला शेतकरी दोन तीन वर्ष झालं मार खाताय मारच आहे खाता अक्षरशः तुम्हाला मी सांगतो आणि कोणी येऊन गुंडागर्दी करत आहे पुण्यावरनं मुंबईवरनं गाड्या येत आहेत पुण्या मुंबईमधल्या लोकांचा आणि गावगाड्यातल्या गाई म्हशींचा काय संबंध काय त्यांचं काही जनावरांचे गोठे नाहीत गावाकडं किंवा काही नाही पण ही माणसं येऊन गोंड येत आहेत आणि टोळ्याने येऊन मार देत आहेत वाहनं फोडत आहेत श त्यामुळं आज परिस्थिती भयान ग्रामीण माझा तयार झाली आहे शेतकरी भेदरून गेलेला आहे आज शेतकरी गाय म्हैस आणि अडचणीला नाही विकू शकत एवढी दैना अवस्था आज शेतकऱ्यांच्यात झालेली आहे आणि मा निश्चितपणानं चर्चेच्या माध्यमातून थोडगा निघू शकतो पण सरकारनं यामध्ये महत्त्वाची भूमिका निभवली पाहिजे शेतकऱ्याच्या काय भावना आहेत ह्या खऱ्या अर्थानं जाणून घेतल्या पाहिजेत शेतकऱ्याच्या भावनांचा चुराडा करून जर आम्ही कायदाच आमच्या बरोबर आहे असं जर काम करायला लागलो तर निश्चितपणानं हा बळीराजा दुग्ध व्यवसाय या महाराष्ट्रातला संपून जाईल जो कष्टानं उभा केलेला आहे कोणा कोणा बैठकीला बोलावलं तुम्ही म्हटले की नाही मी जे शेतकरी नेते चळवळीमध्ये आहेत जे काही अभ्यासक आहेत यांना खऱ्या अर्थानं बोलवूया आणि नेमकी खरंच काय समस्या आहे ते आपण जाणून घेऊया कारण मी या ठिकाणी आलो याचं कारण की बोलायचं कुणी हा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने या विषयावरती तयार झालेला होता गावागावातला शेतकरी विचारला लागला आणि तुम्ही का बोलत नाही आम्ही या मला दोन गायी विकायच्या आहेत त्या संकरीत गाई होस्टन गाई हे विकायला गेलं तर मार बसतो या अरे राज्यातले बाजार बंद पडलेले आहेत बाजारामध्ये जनावरांची संख्या घटलेली आहे याचा कुठंतरी सरकारनं विचार केला पाहिजे आणि आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करतो की काही गोशाळा चांगल्या आहेत पण काही गोशाळा शेतकऱ्यांचे जनावरांचे तुरुंग झाले ते धंदा करायसाठी काही लोकांनी गोशाळा काढलेल्या आहेत अशी जनावरं पकडायची गोशाळेमध्ये आणायची दिवसाला पाचशे रुपये लावायचं न्यायालयाचा एक वर्षानं निकाल येतो या तोपर्यंत त्या जनावरांची भाडे वसूल लाखाव जाती या ते जनावर बी लुकडं झालेलं असतं या मग शेतकरी बी जनावर नेत नाही यांची चंगळच चालली आहे आणि मला एक कळत नाही की काही लोकांनी गायींचं रक्षण करायला कॉर्पोरेट कंपन्यांचे ऑफिस असावे असे जिल्ह्याला पुण्यामध्ये ऑफिस मुंबईमध्ये ऑफिस अरे मुंबईमध्ये तुम्ही काय पाळता तिची ऑफिस काढा ना मुंबईमध्ये मांजरं आहेत कुत्री आहेत त्याचं ऑफिस काढा अरे गया म्हशी आम्ही पाळतोया कृषी मंत्री सक्षम नाहीत असं तुम्हाला वाटतंय का कृषी मंत्री सक्षम नाही येत हे सगळं करायला कृषी मंत्री मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय पहिल्यांदा जात आहे कारण हे चार दिवसामध्येच वादळ तयार झालं ज्यावेळी माझ्या भागातल्या लोकांच्याकडनं खडणी उकळण्यात आली माझ्या गावातल्या पोराला मारण्यात आलं त्यावेळी मी याचा अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की राज्यभर अशा पद्धतीनं झालेलं आहे फक्त कोण बोलत नव्हतं कारण बोललं तर आपल्यावर अटॅक होईल ह्या भीतीमुळं आम्ही गोशाळेत गेल्यावर अटॅक करायला आले पोलीस असताना आता अटॅक करायला आली मी किती निर्डवलेले आम्ही गोशाळेत गेल्यावर अटॅक करायला आली पोलीस असताना आता अटॅक करायला आली मी किती निर्डवलेले सराईत गुन्हेगार यामध्ये आहेत म्हणजे भीती वाटते या लोकांची लोकांना गावातल्या नितेश राणे म्हणतात की सदाभाऊंनी भाषा जपून वापरावी हिंदू गरवधी बोलू नये सदाभाऊ खोत हा हिंदू आहे हिंदू संस्कृतीला आम्ही मानणारे आहोत माझा बाप माळकरी होता माझी आई माळकरी आहे माझी लेकरं माळकरी आहेत माझा बाप प्रवचन करत होता मी ग्रंथ वाचत होतो मी विठ्ठल रुक्माईच्या गावात मंदिर बांधलं या मी एक मंदिर मंदिर या म्हणजे तुम्ही तुम्हाला खळी आम्ही मोकळी करून नाही दिली पुथी भरायला की मग म्हणायचं का तुम्ही हिंदू नाही म्हणजे तुम्ही आमची हिंदूंची घरं चालता मग मग हिंदू म्हणून आमचा बी विचार करा ना गाय म्हशी कोण पाळतो रे बाबा बहुतांशा हा हिंदू समाजच पाळतो ना गाई म्हशी त्याचा बी काहीतरी अंतर हा खाय ना त्याचं बी काही मत आहे ना शेतकऱ्यांचं सगळं करायला सक्षम कृषी मंत्रीच देत नाहीत प्रत्येक वेळी कृषी मंत्र्यांवर आरोप होतात येणार एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट केली की मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय गेला नाही आज गेलाय मुख्यमंत्री बैठक घेतील या राज्याला देवेंद्र फडणवीस हा सक्षम मुख्यमंत्री आहे प्रत्येक विषयामध्ये त्यांनी तोडगा आणि चर्चेतून मार्ग काढण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे परंतु हा विषय हा गोमातेशी जोडला जात होता आणि त्याच्यामुळे याच्यावर कोण बोलत नव्हतं पण देशी गाय ही गोमाता आहे हेच म्हणतात की आम्ही जर्सी गायचं दूध खाईत नाही फोस्टनचं खात नाही ती डुकरापासून तयार झाली आहे अरे देशी गाय कशाला म्हटलं जातं ज्या गायला ओशिंड आहे त्या गायला देशी म्हटलं जातं देशी गाय शेतकरी बाजारात आणत नाही एका बाजूला ही म्हणतात हिला देशी मानत नाही आणि आडवताय कशासाठी मग आडवताय तुमच्या व्यवसायासाठी आडवता का हे बंद झालं पाहिजे त्याच्या विरोधात